तर राम राम भावांनो, welcome back to my another vlog. तर आज आम्ही चाललेलो आहे एक किल्ला बघायला. ते सस्पेन्स आहे भावांनो, तुम्हाला तो किल्ला आम्ही तिथे गेल्यावरच दाखवतो. चला जाऊया मस्तपैकी फिरायला.
त्याला फोन करतो.
चला, इथं आमच्या सांगलीवाडीत चालू आहे सत्संग मोठं निरंकारी संत समागम असं कोणाचं तर आहे नाव संताचं त्या. हे बघा, 51 निरंकारी संत समागम. चला भावांनो, जाऊया आपण मस्तपैकी. सौरभ आपला गाडी चालवलाय भावांनो, राहुलला पण आहे. चला जाऊया.
पैसे मिळाले ना. इकडे.
तर भावांनो, आता आपण पोहोचलेलो आहे इस्लामपूर पेठ नाक्यापाशी.
यो बाबा.
चला,
आहे ना.
गर्दी बघा गर्दी. काय येईल तेव्हा काय ना काय बोंब असते. धडक बाबा. चला, इथं आपण एक पाण्याची बाटली घेऊया प्याला.
लोकेशन किती होती? लोकेशन.
लोकेशन बघूया. चला, राहुलला पाण्याची बाटली घेते, तोपर्यंत आपण लोकेशन बघूया. तर भावांनो, आता आपण आलेलो आहे कुठं रे? कराड. तर कराडामध्ये भावांनो सगळ्यात भारतातील सगळ्यात मोठं उड्डाण पूल आणि सगळ्यात लांबड उड्डाण पूल आहे. संपणारच नाही भावांनो हे. बघू शकता तुम्ही किती लांबडा लचक आहे. असा लांबडा लचक पूल आपल्या सांगलीमध्ये केव्हा होणार याची फक्त तुम्ही लोकांनी वाटच बघा. एवढा मोठा आणि एवढा लांबडा, किती रुपये खर्च झाला असेल या पुलाला विचार करा भावांनो. म्हणून काय पण करा आणि मतदान ज्याने पूल बांधले ते आज करा कराडमध्ये लोकांनी. सांगलीमध्ये कोण मतदान करा करू आपण, आहे का नाही? चला, संपत नाही बाबा. देव काय पूल संपणार नाही. उड्डाण पूल, उड्डाण पूल. तर भावांनो, आता आपल्याला लागलेलं डोंगर. आता आपण चाललेलो डोंगर बघत बघत. इथं झाला लगे राय दुसरीकडे वळली की डोंगर बघत चालली म्हणलं. भावांनो, पुढे पण डोंगर आहेत, काय लय टेन्शन घेण्याची गरज नाही आपल्याला. पुढे पण डोंगर आहे, आपण डोंगर बघत बघतच जायचं आपल्याला.
आम्ही 6 नाही तर 7 वाजेपर्यंत आम्ही राजगडपर्यंत पोहोचतो भावांनो. अरे सांगायचं नव्हतं तरी पण सांगायला थोडा. अनेक किल्ला बघायला जाणार आहे, ते पण आम्ही तुम्हाला सांगणार नाही. चला तर भावांनो, आता आपण पोहोचलेलो आहे जंगलात. कसं आहे, कसं आहे घाट, कसं आहे भावांनो घाट? घाट आ आ सुट्टी नाही. हो, आता वरती आम्हाला 6 वाजता होता आमच्या किल्ल्याला बघायला. थोडं भारी होतं दाखवायला, दिसणार नाही सगळं तुमच्या मोबाईल चार्जिंग लावल्या. आता आपण चालले भावांनो बोगद्यामध्ये, एकदम अंधार अंधार बोडक आहे. कसा आहे बोगदा? लांबडा लचक बोगदा आहे भावांनो, लांबडा लचक बोगदा. हा काय ग या इथं बोगद्यामध्ये आवाज ठीक आहे बाबा. बोगद्यामध्ये कुठे स्पीड ब्रेकर नाही ना? नाही का थाट्ट करून पडायला कुठे तरी खाली. बघितला भावांनो, नाईटची क्लॅरिटी सुद्धा आपल्या ह्याची भारी आहे, क्वालिटी आहे एकदम. विषयच ना हो, सॅमसंग मोबाईलचा विषय ना आपल्या. आता बोगद्याचा शेवट दिसायला आलाय भावांनो. हा हा, आता जरा बरं वाटलं भावांनो. GPS signal ला 2 मिनिटं झाली आपण व्हिडिओ बघतोय. तर भावांनो, फायनली आपण आपल्या किल्ल्याजवळ पोहोचलेलो आहे. आता आपण आपल्याला हॉटेलला जायचं आपल्याला. फार्म हाऊस बुक केले, फार्म हाऊसवर जाणार आहे आम्ही. सौरभच्या ओळखीचं कोणतं होतं फार्म हाऊस. चांगला बुक कर म्हणलं भावानं, अख्खा अर्धा फार्म हाऊस बुक केला आमच्यासाठी. किती जीव असेल बघा त्यांचा आमच्यावर, त्यांचा म्हणणे त्यांचा आमच्यावर. चला भावांनो. तर भावांनो, आपण आपल्या रूमवर पोचलेलो आहे. रूमच्या पुढे एवढं गार्डन आहे, जिथं अजून गवत लावले पण उगवलं नाही. इथं बारीक बारीक झाड आहेत. हे आपले रूम आहे मस्तपैकी. हे आमचा किंगडम बेड दिला आम्हाला मस्तपैकी तिघेजण झोपायसाठी. एक एक्स्ट्रा गादी दिल्या आणि इंग्लिश स्टाईल कमोड सौरभला दिले. सौरभला तिथे काय बसायला येत नाही. सौरभला म्हणले इथे त्या वरामध्ये कर. सौरभ आपलं काय करलाय कोण आता. सौरभ, भाडे किती रूमचं?
1300 रुपये.
बघ भाऊ, 1300 रुपयामध्ये फाईव्ह स्टार होतं म्हणे. AC पण मिळाले इथं आम्हाला. फक्त खिडकी उघडली की <laughs> चालू होती AC. मस्तपैकी गार गार आहे. चला, उद्घाटन करूया आपलं आता इथं मस्तपैकी. सौरभ भावांनो, एक खूप मजेशीर गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे आमच्या रूमपासून किल्ला 10 किलोमीटर लांब आहे.
हॅलो, पोचले मी. मम्मीचा मम्मी पण काय लागण झालाय.
तिथनं किती आहे सर?
इथनं 10 किलोमीटर लांब आहे.
हे रंड्याच्या 6 किलोमीटर आहे, 10 किलोमीटर नाही.
आता आलो त्या रस्त्यानं.
इकडं 10 किलोमीटर लांब आहे, खान्ना एक 6 किलोमीटर, 10 किलोमीटर आहे भावांनो.
हा, मी यांना विचारा की सकाळी काढून विचारा की.
विचारतो यांना
मग तिथं गाडी घेऊन जायला पाहिजे मग.
मग. चला
गावात.
जाऊया. भावांनो, ऑनलाईन रूम बुक केली काय बघायला नाही, काय नाही, किती किलोमीटर आहे काय नाही. इंस्टावरचा व्हिडिओ बघून भावानं बुक केलंय. आमच्या अंगलट पडली ती. इथे यायला आम्हाला 7:30 वाजली.
राहुल ना.
हे खायला काय आणलंय खूप काय?
नाही.
तर भावांनो, आत्ता मी चालली जेवायला मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, एवढा अंधार आहे इथे.
जिप्सी पण लागली बाबा.
काय घंटा काही नाही झाली कुठं काय.
जिप्सी
जीप पण आहे भावानं. उद्या आपल्याला ट्रेक नाही, भाड्या नाही का कोणाला. इथं आमच्या गाड्या लावल्यात आम्ही. आणि हॉटेल आहे मस्तपैकी. हॉटेलचे मालक गेलेत. हॉटेलच्या आतमध्ये आम्हाला काही सोडलं नाही अजून. आम्हाला फक्त डायरेक्ट रूममध्ये सोडलं.
नाही, गाडीच गेली वर राहिली.
अरे इथं टाकू तुझ्या गाडीची गेली वर सोडून आला बा शानाला वाढायला येऊ. अंदाज जा खाली आहे का बघून जा. खाली खाली पळत पळत गेला बाबा येतो. एक तर ओळखीचं नाही, पाळखीचं नाही ते कोण. हॉटेल बघा भावानं, मस्तपैकी चांगला आहे. आतमध्ये गार्डन टाईप. आता हॉटेल मालक गेल्यात.
आणि आत्ता आम्ही चालले मस्तपैकी जेवण करायला. आम्हाला यायला इथं लय उशीर लागला. सकाळी 10:30 वाजता निघालो आणि इथं आम्हाला पोचायला वाजले 7:30. एवढा उशीर होतो भावांनो. चला मस्तपैकी जाऊन जेवण करूया तेवढं. तर भावांनो, आत्ता आम्ही आलोय हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवण करायला. तुम्हाला मेन्यू कार्ड दाखवतो काय काय आहे. हे बघा मेन्यू कार्ड आहे आपलं. नाश्ता चिकन थाळी सौरभ तिने मागवल्या, मटन थाळी का चिकन थाळी? हां, चिकन थाळी मागवल्या तिने. आणि मी मागवले आपली व्हेज थाळी, 150 रुपये. आपण व्हेजिटेरियन आहे भावांनो मस्तपैकी. हे आहे हॉटेल, हॉटेल राजधानी म्हणून आहे. राहुल तिकडे गेले, सौरभ इथे बसलाय. चला मस्तपैकी आपण जेवूया. ऑर्डर दिला का येते बघूया आता मस्तपैकी. चला तर भावांनो, आता आपलं आपलं जेवण आलेलं आहे. मस्तपैकी एवढं जेवण घेऊया. चला, मी काय व्हेज आहे, हे नाही आहेत नॉनव्हेज. चला मस्तपैकी जेवण घेऊया आता. तर भावांनो, आमचं जेवण झालेलं आहे आणि आता मी चाललेलो आहे आमच्या रूमवर. चला दादा, राहुल तिथे बिग हॉल बेल भागवल्यात. चला जाऊया आता मस्तपैकी. तर भावांनो, आत्ता आपण इथं मस्तपैकी चूल शेकणार आहे. चूल म्हणतो, चूल काय शेकोटी शेकणार आहे. घर भाडेवाले तिकडे गेल्यात, आपण मस्तपैकी शिकून घेऊया.
लाकूड इकडे पडलं.
मालक तर चांगलेच आहे का ना सौर्य?
मालक म्हणजे कामाला येते रे,
हां, तरी मालकच झाले आमच्यासाठी माकडा त्यांनी, कळलं काय?
त्यासाठी मालकच
मग
पट्टे त्या मालकाला फोन लावायला पाहिजे.
मग ते इथं मालक आहे का तू इथं येतोय का रोज?
नाही तर पैशाचा व्यवहार.
हा, मग काय पण म्हणा भावांनो, त्या माणसाचा स्वभाव चांगला आहे,
इकडे बरं गबरे दाखव, गबऱ्या गबरे आलाय म्हणून. इकडे गबरू
बोलणं बिलणं सगळं भारी आहे. त्यांनी आमच्यासाठी मस्तपैकी शेकोटी पटवून दिली.
इकडे इथं व्हिडिओ करतो, इकडे इकडे व्हिडिओ करतो.
एक नंबर बोलतात तिने, मराठी त्यांनी मस्तपैकी.
यात बस सध्याचा व्हिडिओ कर.
चला मस्तपैकी शिकून घेऊया जरा, थंडी लय वाटायला इथे.
गबरे सध्याला चाव, सध्याला इकडे
हे कुत्रं सौरभच्या महाग लागले,
गबरे ये सध्याला चाव इकडे
कानाखाली देईन शांत बसा नाही तर.
इकडे शेपट चावले त्याला, चाव म्हणताना शेपट चावले ते.
शेपूट चावलं.
सध्याला सध्याला धर, सध्याला सध्या सध्याला सध्याला धर,
सौरभ मागाचे पप्पे घेतलेला असं, मागाशी सौरभचे पप्पे घेतलेला, आता अनेकदा पप्पे घे.
सध्याला धर इकडे.
जुले, ए जुले,
इकडे नाही गबरे गबरे इकडे ये. ते काळ्या काळ्या तो तो काळा कुठे गेला बघ, काळा वाघ
पप्पे घे की मगाशी घेतले नाही अरे असं बसले तू. ते काळा हाई एवढा एवढा बारका आणि उगारला.
बी नाही अंदाज दिसत बी नाही काय.
कुठे गायब झाली ती?
कुठे गेलं?
गेले तिकडं.
गेलं, गायब झाली ती.
तर त्याला घेऊन ये, भांडणं करा दोघं, इस्कूल टाका सगळं.
बस सीता आता सौरभच्या मागे ते भावान होती.
पप्पी घे सौरभची, पप्पी घे तू. ए डबरे.
मार पाहिजे तुला.
पप्पी घे सौरभजी.
आणि महाग.
हा, अरे बापरे.
ये बघ.
चला भाऊ, तर बंद करूया व्हिडिओ.
गबर आलं गबरू.
एक मोठा गबरू आला इथं. हे काळा आलाय, काळ.
ए गबऱ्या.
काळो, ए काळो.
लांडग्याला लागलाय बा.
ह्याच्या इथं ह्याच्या मागं अनेक काळो आहे. मोठा येऊ देव. ऐक काळो.
दोन दोन काय झाले बघा. बाप बेटा.
ते कुठे गेला तो?
तिकडे गेला आता तिकडं.
त्याला हाकललं, त्याला मालकानं हाकललं त्याला.
मास्टर माइंड कुठे गेला?
भावानं, आपल्याला हाकलायचं आता. आपण रूममध्ये जाऊन, रूममध्ये जाऊया मस्तपैकी. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी राजगडाचा टूर आहे आपला.
सकाळी सकाळी शेवट दिसत असणार आहे.
मस्तपैकी राजगड बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. चला.